तर आज मी हे रात्रीचे मांडे उरले होते म्हणून यामध्ये साखर टाकून आपण तुकडे बनवणार आहोत. अगदी झटपट आणि खायला तेवढे छान लागतात. तर बघा, इथे मी काल रात्री मांडे बनवले होते, त्यामधले दोन हे शिल्लक राहिले आहेत, ते आता आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. मी मांडे घेतले आहे, तुम्ही चपात्या पोळ्या घेऊ शकता, त्याचे पण छान लागतात. आता या कढईमध्ये पाणी टाकून घेते. पाणी एवढं टाकायचं आहे की म्हणजे आपण चपात्या किंवा खापर पोळ्या किती घेतो तेवढं त्यानुसार पाणी घ्या. त्यामध्ये साखर घ्यायची आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे, 2 मांड्यांसाठी पुरेसा आहे. आणि 3-4 चम्मच साखर टाकून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता या पाण्याला उकळी येते तोवर आपण या मांड्याचे जे आहे ते तुकडे करून घेणार आहोत. छोटे छोटे तुकडे करा म्हणजे लवकर शिजतील. या खापर पोळीचे जे तुकडे बनवणार आहोत आपण ते खूपच चविष्ट लागतात. साध्या चपातीपेक्षा ह्या पोळीचे छान लागतात तुकडे. आणि मी इथे गोड बनवत आहे, तुम्ही तिखटसुद्धा बनवू शकता, ते पण छान लागतात. आता इथे आपण सर्व तुकडे करून घेतले आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण हे सर्व मांड्याचे जे तुकडे आहेत ते टाकून घेणार आहोत. आता हे आपण झाकण ठेवून 2-3 मिनटं शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत छान असे हे तुकडे नरम होत नाही तोपर्यंत. आणि जे साखरेचं पाणी आहे ते आटलं पाहिजे, म्हणजे खूप असं पाणीसुद्धा राहिलं नाही पाहिजे आणि खूप कोरडेसुद्धा झाले नाही पाहिजे. असे आपल्याला शिजवून घ्यायचेत बघा. तर इथे 2 ते 3 मिनटं झाली आहेत. आपण हे बघूयात. तर तुम्ही पाहू शकता यामधलं पाणी जे आहे ते सर्व आटून गेलेलं आहे आणि हे तुकडेसुद्धा मस्त असे नरम झाले आहेत. आता हे खाण्यासाठी तयार झाले आहेत. यामध्ये आपण बाकी काहीसुद्धा टाकलं नाही तरीसुद्धा हे खूप मस्त लागतात, मला फार आवडतात, नक्की करून बघा. आता एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचे आणि गरम गरम खाऊ शकता किंवा थोडे थंड झाल्यावर देखील खाऊ शकतो, मस्त लागतात. तर हे खापर पोळीचे तुकडे नक्कीच तुम्हाला आवडले असतील, कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा साध्या सोप्या आणि चवदार रेसिपीसह.